नमस्कार मित्रांनो, Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. मालिका विश्वात काम करणारे कलाकार अल्पावधीतच घराघरात लोकप्रिय होतात. छोट्या पडद्यावरील विविध मालिकांमध्ये काम करून घराघरात लोकप्रिय झालेल्या अशाच एका अभिनेत्रीने नुकतंच प्रेक्षकांबरोबर आनंदाची बातमी शेअर केली आहे. गाजलेल्या मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारणारी ही अभिनेत्री लवकरच आई होणार असल्याचे सांगितले आहे. सोशल मीडियावर फोटो शेअर करत अभिनेत्रीने आनंदाची बातमी सर्व चाहत्यांना दिलेली आहे. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. लग्नाची बेडी या मालिकेतून प्रमुख भूमिका साकारणारी अभिनेत्री काजल म्हणजेच ऋतुजा चिपडे आहे. ही खऱ्या आयुष्यात आई होणार असल्याची गुड न्यूज सोशल मीडियावरून शेअर केली आहे. अभिनेत्री ऋतुजा चिपडे हिचे नुकताच डोहाळ जेवण झाले आहे. यावेळचे फोटो ऋतुजाने सोशल मीडियावरून चाहत्यांना शेअर केले आहेत. ऋतुजा चिपडे हिने स्वरूप कुलकर्णी यासोबत लग्नगाठ बांधली आहे. आता ऋतुजा आणि स्वरूप हे दोघेही आई बाबा होणार आहेत. तर लग्नाची बेडी यानंतर ऋतुजाने ब्रेक घेतला आहे. या अगोदर बायको कशी हवी, यशोदा, हिमालयाची सावली अशा काही मालिकांमध्ये व चित्रपटामध्ये उत्तम काम करून प्रेक्षकांच्या मनात घर निर्माण केली आहे. तर मित्रांनो, ऋतुजा चिपडे ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.